मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपली चिडचिड होते. छोट्या छोट्या गोष्टीवरूनही आपण घरी घरच्याच सदस्यांवरती रागवत असतो. मित्रमंडळीमध्ये किंवा समूहामध्ये जेव्हाही असतो तर थोडं काही मनाविरुद्ध जरी झालं तरी आपली चिडचिड होते आणि आपण त्या गोष्टीवरती मग संतापतो. काही वेळेनंतर तो विषय घडून गेल्यानंतर लक्षात येतं की विनाकारण आपण चिडचिड केलेली आहे, आपला ताण व्यक्त केलेला आहे, आपलं दुःख व्यक्त केलेलं आहे आणि हा विचारच मग नंतरच्या वेळेस आपल्याला त्रास देऊन जातो. मित्रांनो, असंच जर आपल्याही बाबतीत होत असेल तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जेव्हाही इतर व्यक्तीचं मत जे आहे ते जेव्हा आपल्याला मान्य नसतं तर आपण एक गोष्ट निश्चितच समजून घेतली पाहिजे की दुसऱ्यांचेही विचार आहे. ज्या पद्धतीने आपली इच्छा, आपले विचार राहतात त्याच पद्धतीने दुसऱ्या व्यक्तीची इच्छा, दुसऱ्या व्यक्तीचं मत, दुसऱ्या व्यक्तीचे विचार हे सुद्धा राहतात. ज्या पद्धतीने आपल्याला वाटतं की आपल्या विचारांचा, मतांचा, इच्छांचा आदर दुसऱ्यांनी केला पाहिजे, आपले जे मत आहे, आपले जे विचार आहे तर ते दुसऱ्यांना आवडायला पाहिजे असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. मित्रांनो, तसंच समोरच्या इतर व्यक्तीला सुद्धा आपली इच्छा, आपलं मत आणि विचार यांचा आदर व्हावा असं वाटत असतं. म्हणून एक गोष्ट कायमस्वरूपी आपण लक्षात ठेवावी, जेही मत इतर व्यक्ती मांडतात तर त्याचा उत्तमपणे आपण स्वागतच करायला पाहिजे. आपण जर विरोधाला विरोध करत बसलो किंवा माझंच मत, विचार हे बरोबर आहे असं मांडत बसलो तर निश्चितपणे आपला समूह हा जुळू शकत नाही. तो जो क्षण आहे तो आनंदाने आपण घालवू शकत नाही किंवा ज्या काही संदर्भामध्ये आपण जमलेलो आहोत, घरी म्हणा बाहेर म्हणा, तर यातून आनंद हा निर्माण होऊ शकत नाही. त्यातून खुशी किंवा हसणे तर असे प्रसंग हे निर्माणच होऊ शकत नाही. आणि असे प्रसंग नसेल तर त्या घटनेबाबत समाधान आपल्याला बिलकुलच राहणार नाही. उलट आपण त्या घटनेतून त्रस्त किंवा दुःखी किंवा व्यथित अशीच अनुभूती आपण घेऊ. म्हणून ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी की समायोजन हे साधता आलं पाहिजे.
समायोजन याच अनुषंगाने की आपल्यासारखे विचार हे दुसऱ्यांचे नसू शकतात आणि दुसऱ्यांचे विचार जे आहे ते आपल्यासारखे नसू शकतात, पण आपण आदर हा निश्चितपणे केला पाहिजे. एक कोपरा आपण असाही ठेवला पाहिजे की असंही मत राहू शकतं, असंही असू शकतं, कदाचित मी एखादीदा असाही विचार केला असता. असं जेव्हा आपण मानू तर नक्कीच दुसऱ्यांचे विचार आपण ॲक्सेप्ट करू, दुसरेही आपल्याला बरोबर वाटतील आणि दुसरे जेव्हा बरोबर वाटतील तर नक्कीच दुसऱ्याशी असलेले संबंध हे आपले खूप चांगले बनत जातील, आपला समूह वाढेल आणि त्यातून आनंदसुद्धा निर्माण होईल. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला सजगपणे आपण बघणं शिकलो पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.